नाईक, माजी केंद्रीय मंत्री यांच्या ज्येष्ठ सुकन्या रेश्मा नाईक यांच्या हस्ते उद्घाटन. RJ Rehana, DJ Rehana यांच्या होळी सेलिब्रेशन पुसदचे आज पुसदला झाले. एक नाविन्यपूर्ण संकल्प देव जाधव यांनी पुसदमध्ये आणला, ज्याचे उद्घाटन इंद्रनील नाईक यांच्या हस्ते झाले. यावेळी विजय जाधव व त्यांचा पूर्ण परिवार, संगीता जाधव, पूजा जाधव हे देखील यावेळेस उपस्थित होते व या कार्यक्रमामध्ये सहपरिवार सहकुटुंब पुसदमधील भरपूर लोकांनी सहभाग घेतला. यामध्ये प्रथमच मोठ्या शहरात होत असलेला कार्यक्रम आज होळीचा पुसदकरांनी पाहिला. या थीममध्ये आमदार राज्यमंत्री इंद्रनील नाईक व अर्धांगिनी मोहिनीताई नाईक यांनी एकमेकाला कलर लावत, रंगांची लूट करत, काहीतरी सेल्फी काढताना विग घालून आनंद साजरा केला. यावेळेस इंद्रनील भाऊ स्वतः आपल्या पत्नीसोबत सेल्फी काढताना आपण पाहिले. तसेच यावेळेस बहिणीसोबतही सेल्फी काढण्याचा मोह त्यांना आवरला नाही. सगळ्यांनीच त्यांच्या जोडप्याचे नेहमीच कौतुक केलेले आहे व पुसदकरांची आन बान शान असे सर्वांचे लाडके जोडपे इंद्रनील नाईक तसेच मोहिनीताई नाईक यांचे आहे. सर्वांनीच त्यांच्याकडून आदर्श घ्यावा असे हसत खेळत राहणारे, मनमिळावू, दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे दाम्पत्य आपल्या पुसदला लाभलेले असून सर्वांनाच घेऊन चालणारे आहे. मोहिनी नाईक तर यावेळेस सगळ्यात मिक्सअप तर होतातच, पण यावेळेस राज्यमंत्री साहेब देखील होळीचा सण सगळ्यांसोबत साजरे करताना दिसले. त्यांनी आनंद उत्सव तर केलाच, डीजेच्या तालावर ताल घेत इंद्रनील भाऊनी देखील यावेळेस थोडंसं नृत्य केलं. मोहिनी भाभींनी तर यावेळेस सगळ्या सख्या संगती मैत्रिणींसोबत डीजेच्या तालावर नृत्य करत होळी सेलिब्रेशन केली. यावेळेस मोहिनीताईंसोबत नाचण्यासाठी सर्वच मैत्रिणी एकाहून एक अशी शर्यत लावत होत्या की कोण त्यांच्यासोबत नृत्य करेल. पुसदमधील सर्वच नामवंत जोडपे आपल्या सहपरिवार सोबत इथं आले होते. त्यात महिला पुरुष मागे नव्हते. सर्वांनीच होळीचा सण साजरा केला. या होळीच्या सणामध्ये डीजे आरानाकडून व गोल्डन बॉयकडून स्प्रिंकलर लावून रेन डान्स ठेवला होता. याच सोबत फोक डान्स देखील होता. फेस साबणेच्या धुरामध्ये वेगळाच एक आनंद पुसदकरांनी पहिल्यांदा घेतला. याशिवाय डीजेवर मनसोक्त नृत्य करत असताना आपण पाहतोय सख्या मैत्रिणी, त्यांच्या पतींनी देखील आपल्या पत्नींना एवढा आनंद घेताना पाहून मोबाईलमध्ये काही क्षणचित्रे टिपलेले आपण पाहत आहोत. याचसोबत इको फ्रेंडली कलर वापरले होते. इको फ्रेंडली कलरसोबत फुलांच्या पाकळ्या, कारण होळीची थीमच त्यांनी ठेवली होती फुलो के रंग फुलो की होली. इको फ्रेंडली गुलालसोबत पाऊस पडण्याचा आनंद घेत फुलांच्या पाकळ्यांसोबत सर्वांनीच होळी खेळली, होळीचा आनंद घेतला. महिला वर्ग अशा आगळ्या वेगळ्या होळीला प्रथमच प्रोत्साहित करत होत्या व आनंद घेत होत्या. यावेळेस अनलिमिटेड फूड देखील होते. आपण पाहत आहोत फुलांच्या पाकळ्या कशा उधळण करत आहेत महिला. महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा आहे. inside story कव्हरेज करताना आपल्या कॅमेऱ्यावर देखील फुलांच्या पाकळ्या पडलेल्या आपण पाहतोय. हे कव्हरेज घेताना आम्ही सुद्धा थोडासा नृत्याचा आनंद घेतला व होळी सेलिब्रेशनमध्ये सहभाग नोंदवला. अनलिमिटेड फूड होते, त्यात South Indian, North Indian sandwich, Maharashtrian poha, वडे असे भरपूर काही व्हेरायटी फूड होते इथं खाण्यासाठी, जे अनलिमिटेड होते. जेवढं पाहिजे तेवढे खा. कोल्ड्रिंकचे भरपूर प्रकार होते, मसाला दूध देखील होतं व थंडाई देखील होती. Welcome सगळ्यांचं केलं जात होतं. ज्यांचे पासेस कुपेन आहेत ते इथे चेक केले जात होते. व आपण इथे पाहतोय की NPN कॉन्व्हेंटच्या संचालिका संगीता जाधव हे कसं आपल्या इनसाइड स्टोरीचं welcome करत, ठेके घेत डान्स करत आनंद व्यक्त करत होत्या होळी सेलिब्रेशनचा. Golden boys theme, golden boys आपल्याला प्रतिक्रिया देताना आनंद व्यक्त करत होते. त्यावेळेस त्यांची घेतलेली प्रतिक्रिया इनसाइड स्टोरीला.
आपण इथे आलेलो आहोत डीजे आराणामध्ये आणि पुसदमध्ये एक सर्वात पहिले प्रथमच हे जे मी बघते की होळीचं सेलिब्रेशन चालू आहे. हे जी आपल्या समोर टीम आहे ही टोटल गोल्डन बॉईजची टीम आहे आणि ह्या गोल्डन बॉईजनी सहपरिवार सहकुटुंब होळी सेलिब्रेशनसाठी एक छानसा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. तर आपण सर्वप्रथम भेटूया येथील. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रगुप्त रहांगडाले.
बर, ही संकल्पना तुम्हाला जी मोठ्या शहरात असते ती पुसदला राबवावी असं का वाटलं?
जसं की मी तर एक म्हणजे मित्रमंडळी, म्युच्युअल मित्रमंडळी आहे. तर आमचे शुभन भाऊ छटवानी झाले, जे सिव्हिल इंजिनियर आहेत पुसदचे खूप चांगले. देवभाऊ जाधव, जे विजूकाका जाधव नामांकित व्यक्तिमत्व आहे पुसदचे, त्यांचा मुलगा. असं आम्ही सर्वांनी मिळून हेच म्हणजे बाहेरगावी बरेचसे असे इव्हेंट बघितलेत आणि हाच उद्देश ठेवला की जसं बाकीचं काही खेळी हे ते इथे यांनी राबवलं जे बाहेरगावी असतं, त्याच प्रकारे जे आजच्या युगाला आवडतं, जे बाहेरगावी लोक जाऊन इव्हेंट करतात, 1000, 1500, 2000 रुपये खर्च करतात, ते कमीत कमी पैशामध्ये इथे लोकांना आणि चांगल्या लोकांना विथ सिक्युरिटी लेडीजला असं कसं आम्ही ते म्हणजे नियोजन देऊन त्यांना मजा किंवा एन्जॉयमेंट देऊ शकू याचा आम्ही विचार केला आणि त्या सर्व दृष्टिकोनाने आम्ही हे सगळं करायचा प्रयत्न केला.
देव दादा, तुम्ही सांगा की आता तुम्ही जे हे इव्हेंट केलेला आहे याला रिस्पॉन्स कसा आलेला आहे?
रिस्पॉन्स तर खूप चांगला आलेला. आम्ही 2 दिवस पहिलेच याचा मार्केटिंग केलं होतं. मला वाटलं नव्हतं की एवढा एवढा जास्त रिस्पॉन्स येईल, पण रिस्पॉन्स खूप चांगला
बरं, तुम्ही हा मॉर्निंगचा टाइम खूपच लवकर ठेवला, असं नाही वाटत का 8 ते 11?
आहे. मॅम, आम्ही टेम्परेचर चेक केलं होता या दिवशीचा, आज 40 डिग्री जाणार आहे. तर 12च्या नंतर एवढा गरम होणार आहे की लोक आपल्या आप घरी जाईल. तर 12 पर्यंत आपला इव्हेंट चालणार आहे.
बरं बरं आता या इव्हेंटमध्ये तुम्ही आणखीन काय काय ठेवलेलं आहे?
आता तर आपल्याकडे रेन डान्स आहे, स्प्रिंकलर्स आहे, फॉग मशीन्स आहे, फोम मशीन्स आहे, स्पार्कल्स आहे, कलर्स आहे, फ्लावर, फुलो की होली आपला थीम आहे, म्हणून आपण खूप फुल आणलेले आहे. अजून सगळ्यांना मजा येत आहे वाटतंय.
फुलो की होली म्हणजे नेमकं काय?
फुलो की होली म्हणजे मॅम, नवीन कॉन्सेप्ट आहे, वृंदावन वगैरे मध्ये होते. तिथं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं, फुलासोबत होळी खेळतात. कलर कमी आणि फुल जास्त.
मग फुलांचे पाकळ्या आपण तुम्ही युज करताय का?
हो.
म्हणजे eco friendly direct?
Eco friendly, एकदम इको फ्रेंडली.
ओके. आणि लोकांना एंटरटेनमेंट म्हणून आणखीन तुम्ही काय लावलेलं, डीजे आणि?
डीजे लावलेला आहे, ब्रेकफास्ट आहे लोकांसाठी फ्री.
बरं, आणि रेन डान्स आणखीन सोबत काय आहे?
अनलिमिटेड किती खाऊ शकता. फोम मशीन आहे, फॉग मशीन आहे.
ओके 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 आणि तुम्ही विथ फॅमिलीची कन्सेप्ट कशी काय राबवली?
मॅम, जास्तीत जास्त कसं, पुसद एक छोटा टाउन आहे. इथं थोडा मेंटॅलिटी थोडी बॅकवर्ड आहे. म्हणजे इथं वुमेन्ससाठी एवढं एंटरटेनमेंट नाही आहे. मेन्स तर बाहेर जातात, खेळतात, सगळे करतात, पण वुमेन्सला एवढं इथं भेटत नाही. म्हणून आम्ही फॅमिली फ्रेंडली ठेवला, म्हणून की वुमेन्स येऊ शकतात, खेळू शकतात, त्यांना पण एक दिवस फनचा भेटला पाहिजे.
बर, आणि तुम्हाला तुमच्या घरून असं सपोर्ट भेटलेला आहे ना?
हो, फुल सपोर्ट.
विजयदादा आणि पूजा वहिनीला आम्ही ओळखतोच, ते सोशल ऍक्टिव्हिटी मध्ये नेहमीच असतात. संगीताताईंनी पण मला सांगितलं की भाच्याने इव्हेंट ठेवलेला आहे तर थोडंसं या म्हणून. तर आम्ही inside story कडून तुमच्या या इव्हेंटला खूप खूप शुभेच्छा देतो. होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला खूपच आनंद झाला की पुसद सारख्या ठिकाणी म्हणजे तालुका प्लेसला तुम्ही गोल्डन बॉईजनी ही नवीन कन्सेप्ट राबवली आणि विथ फॅमिली केल्यामुळे सगळे परिवार इथे येतात. मोहिनी भाभी आणि इंद्रनील भाऊ राज्यमंत्री आज येणार आहेत हे पण कळालं. पण तरी पण आम्ही लवकर कव्हरेज करायला आलोय, तर तुम्ही आम्हाला नंतर सहकार्य करताल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद दादा.
स्पेशल होळी करायला आलेले, त्यांच्यासोबत ऐकून घ्या.
ओके. आपल्या पुसदमध्ये आणखीन एक कौतुक आताच नेमकं ऐकायला भेटलं की कॅनडावरून देव जाधव यांचे खास मित्र इथं आलेले आहेत. एवढा चांगला इव्हेंट म्हणजे सेलिब्रिटी सारखा इव्हेंट इथं राबवलेला आहे. तर दोन शब्द तुम्ही बोलावे.
क्या बोलना है?
दादा, तुमचं नाव काय?
मेरा नाम शहजाद हिरानी है.
ओके, शहजाद भैया, आप जो इवेंट में आए हैं तो ये इवेंट आपको कैसा लगा पुसद में पहली बार?
पुसद में अभी आजकल अभी नए जनरेशन को नए ट्रेंड्स की जरूरत है और आज डीजे अरीना पे डीजे देव ने इतना बढ़िया इवेंट ऑर्गेनाइज किया है. ये इंक्लूसिविटी प्रमोट करता है और हर बंदे को आके आप यहाँ पे सेफली, सिक्योरली नए फंक्शंस अटेंड कर सकते हो. और ऐसा नहीं है कि अपने पुसद में अपन बहुत सी बड़ी चीजें नहीं कर सकते, बस हमें इनिशिएटिव्स की कमी है. आज देव ने ये इनिशिएटिव लेके बताया है कि हम पुसद में भी इतना अच्छा, इतना बढ़िया फंक्शन कर सकते हैं. जरूरी नहीं है कि हमें नागपुर जाना है, पुणे जाना है, बॉम्बे जाना है होली के लिए. हम अपने पुसद में भी इतनी अच्छी कर सकते हैं. एंड होपफुली आने वाले इयर्स में क्या पता आपको कोई एक आर्टिस्ट दिख जाए होली में पुसद में. ये हमारा गोल है.
चलो, आपने ऐसा आगे आगे की एक थोड़ी सी हमें झलक दिखा दी कि आगे ऐसा भी हो सकता है, उसके लिए शुक्रिया. और आपके गोल्डन बॉयज को हमारी तरफ से, इनसाइड स्टोरी की तरफ से बहुत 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 शुभकामनाएं. Thank you so much, happy Holi.
अशाच पुसदमध्ये घडत असलेल्या घडामोडी व नवीन बातम्यांसाठी अपडेट राहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व याचसोबत कमेंट करायला विसरू नका, बातमी कशी वाटली. मी रेश्मा शिंदे आपल्यासमोर पुन्हा एकदा.